छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून माघारी आल्यानंतर मिर्झाराजे जयसिंग आणि त्याच्या पुत्राचे पुढे काय झाले, ते पुन्हा महाराष्ट्रात का आले नाहीत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जयसिंग हा कचवाहा वंशाचा राजा होता. याचा जन्म 1611 साली आमेर येथे झाला. औरंगजेबाच्या तख्त्यासमोर लाचार झालेले मिर्झाराजे जयसिंगनी छत्रपतींची घोडदौड रोखली. जयसिंग यांनी जितकी मेहनत औरंगजेबासाठी घेतली तितकी कोणीच घेतली नसेल. मराठ्यांचा इतिहास या व्यक्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, एवढे महत्त्व या राजपुतास आहे. आमेरचा राजा भारमल याने अकबरला आपली मुलगी जोधाबाई दिली. त्याच्याच वंशात ह्या जयसिंगचा जन्म झाला. जयसिंग हा मानसिंगचा पुतण्या. शहाजहान आजारी पडल्यावर जयसिंगने औरंगजेबाची सत्तेवर यायला खूप मदत केली. मुघल बादशहा जहांगीरने या जयसिंगला सुरुवातीस 2000 मनसबदारी दिली. पुढे जहांगीराचा मुलगा शहाजहां याच्या पदरी जयसिंगाने फार मेहनत घेतली म्हणून मिर्झा ही उपाधी शहाजहाने 1638मध्ये रावळपिंडीस बोलावून जयसिंहास दिली. मिर्झा राजा जयसिंह हा औरंगजेबाचा अत्यंत भरवशाचा आणि अत्यंत ताकदवर सेनानी होता. हा मिर्झा राजा जयसिंह औरंगजेबापेक्षा 7 वर्षांनी मोठा होता. औरंगजेबाच्या आयुष्यात जिथं औरंगजेबाला यश मिळणार नाही अशी शक्यता असायची, तिथल्या ठिकाणी औरंगजेब मिर्झा राजा जयसिंहाची नेमणूक करायचा. मिर्झा राजा जयसिंग हा अत्यंत मातब्बर आणि अनुभवी सेनानी होता. ह्या त्याच्या अनुभवाचा औरंगजेबाने पुरेपूर फायदा उठविला. शाहिस्ते खानाला मारले तसे आपल्याला इजा होऊ नये म्हणून मिर्झाने देवी प्रयोगी अनुष्ठाने केली आणि 11 कोटी लिंगे केली आणि कोटीचंडी कामनाथ कालरात्री प्रित्यर्थ जप केला. मिर्झा राजाने 400 ब्राह्मण अनुष्ठान बसविले. अनुष्ठान चालले म्हणजे शिवाजी राजांचे अर्हित करण्यासाठी अघोरी विद्येचा प्रयोग मिर्झा राजा जयसिंगने केला, असं एक ठिकाणी सभासद बखरीत लिहिले आहे. या पुढचा इतिहास सर्वांना माहितीच आहे. पुरंदरला येऊन शिवाजी महाराजांना 23 किल्ले पातशहास देऊन मिर्झा राजा जयसिंगशी तह करावा लागला आणि तहानुसार आग्र्याला जावे लागले. नंतर मिर्झा राजा जयसिंहाने विजापूरवर हल्ले सुरू केले, पण या हल्ल्यात मिर्झा राजाला सारखा पराभव सहन करावा लागला. इकडे मात्र शिवाजी महाराज औरंगजेबाला चकवून महाराष्ट्रात सही सलामत सुटून आले अशी बातमी मिर्झा राजास मिळाली आणि त्याचे नशीब फिरले. औरंगजेब मिर्झा राजावर नाराज झाला होता. या म्हाताऱ्या सिंहाची आता औरंगजेबाला गरज नव्हती. आग्रा प्रकरणामुळे मिर्झा राजाचा मुलगा रामसिंहाची पंचहजारी औरंगजेबाने जप्त केली. त्याला दरबारातही येण्यास मनाई करण्यात आली आणि त्याला आसामला पाठवून दिले. औरंगजेबाने मिर्झा राजांचा अत्यंत विश्वासू सल्लागार उदयराज मुन्शीची मदत घेतली. मिर्झाराजे दिल्लीस जाण्यास निघाले.
बुरहानपूरजवळ 28 ऑगस्ट 1667च्या मध्यरात्री ब्राह्मणपुरास मुक्कामी असलेल्या मिर्झाराजा जयसिंहाची उदयराज मुन्शीने विष देऊन हत्या केली. नंतर लगेच उदयराज मुन्शीने मुस्लिम धर्म स्वीकारले. त्यामुळे रजपूत त्याचे काही वाकडे करू शकले नाही. मिर्झा राजा जयसिंगच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने मिर्झा राजाचा मुलगा रामसिंह याची जप्ती केली. मनसब त्यास परत केली. मिर्झा राजाची छत्री ब्राह्मणपुराच्या तापी नदीच्या किनारी आजही आहे. हिला राज जयसिंह की छत्री असे म्हणतात. राजा जयसिंह की छत्री ब्राह्मणपूर इथेच त्याला विष देऊन मारण्यात आले होते. तिकडे नंतर आसाममध्ये रामसिंगला मोठे अपयश आले. त्यांना नंतर काश्मीरचा सुभेदार बनविले. छत्रपती संभाजींनी दुर्गदस राठोडच्या मदतीने रामसिंहला उत्तरेतर उठाव करण्यासाठी अनेक आव्हाने केली, पण त्याने घाबरून काहीच केले नाही. 1688मध्ये तो मरण पावला. नंतर त्याचा मुलगा बशिनी सिंग राजा झाला. तो मेल्यावर त्याचा मुलगा सवाई माधोसिंग गादीवर बसला. तो त्या मानाने रामसिंग आणि बिशन सिंगपेक्षा हुशार निघाला.